तर तुळजापूर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे बसस्थानक आहे लातूर रोडचे. इथं जर सुविधा बघितली तर आज संपूर्ण जे प्रवासी आहेत, जे भाविक प्रवासी आहेत, ते खाली बसलेले आहेत. आसन व्यवस्था देखील नाही. दुसरी गोष्ट, उन्हाळा असला, उन्हाचा कडकडाट असताना, गरमी असताना इथले सगळे फॅन बंद आहेत. संपूर्ण फॅन फॅन जे आहेत ते बंद आहेत. आसन व्यवस्था नाही. बाब आहे. मला एवढंच सांगायचंय, आजच आम्ही आगार प्रमुखांना भेटलो, त्यांना सांगितलं की तात्काळ तुम्ही आसन व्यवस्था आणि फॅन दुरुस्त करा, अन्यथा तुमची देखील खुर्ची काढली जाईल, तुमचा देखील जनहित संघटनेच्या माध्यमातून पंखा बंद करण्यात येईल, असं त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. जय जनहित.